नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता कला अद्वैतला सांगते की तुझी कॉफी आणली आहे, तेव्हा अद्वैत म्हणतो ठेव तिथे. इतक्यात मात्र कलाचं लक्ष दोन्ही कुर्त्यांकडे जातं आणि ती विचार करू लागतो की अद्वैत आता कुठला कुर्ता घालेल. त्यानंतर कला आता त्याची कॉफी ठेवून बाहेर रूमच्या बाहेर वाट बघत असते आणि मनाशी विचार करत असते, जर चांदेकरने मी दिलेला कुर्ता घातला तर किती बरं होईल ना, पण मला माहिती आहे तो आईने दिलेलाच कुर्ता घालेल. इकडे मात्र आता अद्वैतच्या हातून नेमका सरोजने दिलेल्या कुर्त्यावरच कॉफी सांडते आणि आता नाईलाजाने त्याला कलाने दिलेला कुर्ता घालावा लागतो. त्यानंतर मात्र तो तयार होऊन बाहेर येतो आणि आता आपण दिलेला कुर्ता चांदेकरने घातला आहे हे बघून मात्र आता तिला खूपच आनंद होतो. तेव्हा तो म्हणतो, मी विचारणार नाही मी कसा दिसतो आहे, कारण मला माहिती आहे मी चांगला दिसतो. त्यानंतर आता तो निघून गेल्यावर कला मात्र देवाचे आभार मानू लागते. इकडे आता रजनी आणि काजल एकमेकींशी छान गप्पा मारत असतात. हे बघून मात्र आता सोहम म्हणतो, यांचं बॉन्डिंग किती छान आहे ना, पण हे तात्पुरतं असेल तर मला हे आत्ताच थांबवायला हवं. असं म्हणून तो जोरातच काजलला आवाज देतो आणि इकडे रजनी आणि काजल दोघीही घाबरतात. तेव्हा तो म्हणतो, अगं काही नाही, मला जरा हिच्याशी बोलायचं होतं, काजल इकडे ये. आणि तो तिला साईडला नेऊन सांगू लागतो की हे बघ, माझी आई पण माझ्यासारखी इमोशनल आहे आणि आता मला चालणार नाही तिच्याबरोबर मैत्री करून सुद्धा तिचं मन दुखावलेलं, त्यामुळे तू तिच्यापासून लांबच राहा. आणि काही न ऐकून घेता आता तो तिथून निघून जातो. इकडे काजलला मात्र फारच वाईट वाटतं. दुसरीकडे आता तयार मी तुला करणार आहे असं रोहिणी नैनाला सांगितल्यावर मात्र आता नैना खूपच घाबरते आणि आता नैना मनाशी विचार करते, आता काय करू, ही बाई तर फार मागेच लागली आहे, आता हिला कसं कटवू काहीच कळत नाही. इकडे रोहिणी पण मनाशी विचार करते, तू कितीही प्रयत्न कर पण आज मात्र मीच तुला तयार करणार. आणि असं म्हणून तिला म्हणते, काय गं कुठे हरवलीस? तेव्हा ती म्हणते, नाही काय आहे ना, मी कधी आईला सुद्धा तयार करू दिलं नाही, त्यामुळे म्हटलं मी माझी होते तयार, तुम्ही जा बाहेर. परंतु रोहिणी ऐकत नाही. इतक्यात मात्र तिथे रजनी येते. रजनी म्हणते, वंस तुम्हाला आबांनी बोलवलं आहे. तर ती म्हणते की तुम्ही जाऊन या. आणि असं म्हणून पटकन तिच्या हातातनं साडी ओढून घेते. आणि तेव्हा रोहिणी म्हणते, आज सुटली असेल पण थोड्या वेळाने का होईना तुला काही मार्ग नाही. दुसरीकडे आता संगीता किचनमध्ये असते आणि तेवढ्यात दूध फाटतं आणि ते फाटलेलं दूध बघून तिला फारच काळजी वाटू लागते आणि ती देवापुढे प्रार्थना करते आणि रडू लागते. इतक्यातच तिथे कला येते आणि काय झालं म्हणून विचारते. तेव्हा संगीता सांगते की अगं काही नाही, मला खरंच खूप काळजी वाटते आहे, आज एवढं चांगलं कार्य आहे आणि वादविवाद काही व्हायला नको आणि मला माझ्या नैनीची पण खूप काळजी वाटते आहे, सगळं निर्विघ्नपणे पार पाडायला पाहिजे, दुधामुळे हा सगळं मला शंका येते आहे, पण असं चांगलं नाही गं, असं म्हणून ती कलाला सांगते. परंतु कला म्हणते, आई तू काळजी करू नको, आता आपल्याला करंज्या तळायच्या आहे ना, चल आपण काम करूया. आणि असं म्हणताच दिवा विझायला लागतो. तेव्हा कला तिथे हात लावते आणि मनाशी विचार करते की आई जे म्हणते आहे ती आईची भीती खरी व्हायला नको. दुसरीकडे मात्र आता सगळेजण घाई गडबड करत असतात, कार्यक्रमाची वेळ निघून चाललेली असते. इकडे मात्र आता काजल हे सगळं बघतच असते. तेव्हा आता घरातले सगळेजण सोहमचं कौतुक करतात की सोहमने खूपच छान सगळं डेकोरेशन सांभाळलेलं आहे. इतक्यात मात्र कला आणि अद्वैत खाली उतरून येतात. तर आता सरोजला तिथे नसताना बघून लगेचच सोहम म्हणतो की बघा आमचं कपल किती भारी दिसतं आहे आणि सगळेजण त्या दोघांची खूप कौतुक करतात. इकडे आता संगीता म्हणते की जाऊन आबांच्या पाया पड, दोघेही जोडीने पाया पडतात. तेवढ्यात तिथे सरोज येते आणि मी दिलेला कुर्ता का नाही घातला असा जाब विचारू लागते. तेव्हा मात्र आता अद्वैत सांगतो की आई त्यावर कॉफी सांडली म्हणून घातला नाही. तर लगेच आता ती विचारते मग हा कुर्ता कुठून आला? तर तो सांगतो हा खरेने दिला आहे. आणि हे ऐकल्यावर तर आता सरोजचा अजूनच संताप होतो आणि ती आता पुन्हा अद्वैतला बोलू लागते. तेव्हा आबा म्हणतात घरात कार्य आहे, जरा शांत राहा. तेव्हा ती गप्प बसते. त्यानंतर आता काजलला ते सांगतात तिथनं जरा ते घेऊन येते का, आणि त्यावर साडी आणि नेकलेसचा बॉक्स असतो आणि तो रोहिणीला मात्र ते देतात आणि सांगू लागतात की सरोज हा रोहिणीला दे. आणि रोहिणीच्या हातात दिल्यावर ते सांगतात की आपल्या सुनबाईसाठी आहे. इकडे नैनाला मात्र फार टेन्शन आलेलं असतं, का ही बाई माझ्यावर एवढं प्रेम दाखवते आहे, आता इतकं प्रेम दाखवते आहे ना की मला अपचन होत आहे. दुसरीकडे कोणीच नसताना कला मात्र अद्वैतशी बोलण्याचा प्रयत्न करते, त्याला thank you म्हणते कुर्ता घातल्याबद्दल. तेव्हा तो म्हणतो कॉफी सांडली म्हणून घातला नाही तर घातला नसता. तर ती म्हणते खरंच का? तर तेव्हा तो अजूनच चिडतो. इकडे मात्र दोघेही जण बोलत असतात आणि तेवढ्यात आता पुन्हा बोलता बोलता दोघांचं भांडणही होऊ लागतं आणि कलाला मात्र त्याच्यावर खूपच हसू येत असतं. इतक्यात आता नैना खाली उतरून येते. तर नैनाला हात देत राहुल तिला हळूहळू खाली घेत असतो आणि सगळेजण तिचं फार कौतुक करत असतात. रजनी म्हणते की खरंच किती सुंदर दिसते आहे आणि संगीता मात्र तिची दृष्ट काढू लागते आणि तिला ओटी भरण्याचं महत्त्व समजावून सांगू लागते. तेवढ्यात मात्र आता लगेचच नैना मनाशी म्हणते मम्मा लेक्चर बास कर, नाही तर ती बाईसुद्धा सुरू होऊन जाईल आता आणि पुन्हा मी प्रॉब्लेममध्ये फसेल. दुसरीकडे रोहिणी मनाशी म्हणते काय एन्जॉय करायचा आहे ना तो करून घ्या, आता लवकरच मी सगळ्यांसमोर सत्य आणणार आहे. दुसरीकडे मात्र आता आबांच्या पाया पडायला गेल्यावर आबा तिला सांगतात की आता वाकायचं नाही आणि आता कार्यक्रम सुरू करायला सांगतात. इतक्यात मात्र आता नैनाला सगळेजण स्टेजवर घेऊन जातात आणि आता तिचा जो साज असतात त्या सगळ्या बायका तिला घालू लागतात. त्यानंतर आता तिला छान साज घातल्यानंतर तयार झाल्यावर आता आबा सांगतात की जा सरोज आपली घरची ओटी भरून घे म्हणून सगळ्यात आधी सरोज जाते आणि आता नैनाची ओटी भरू लागते. इकडे मात्र ओटी भरताना सुद्धा नैनाला खूपच भीती वाटत असते, त्यामुळे ती आपला पदर सारखा झाकतच असते आणि कोणाला काही कळू नये यावर मात्र तिचं लक्ष असतं. दुसरीकडे रोहिणीचं पण तिच्याकडे पूर्णपणे लक्ष असतं. आता एक एक करून सगळ्या जणी तिच्या ओटी भरतात आणि तिला आशीर्वाद देऊ लागतात. त्यानंतर मात्र आता राहुल म्हणू लागतो काय चाललं आहे मम्मा, तू म्हटली होती मला की आता तू काहीतरी बॉम्ब फोडणार आहे आणि इथे तर काय सुरू आहे, सगळं एन्जॉय करता आहे आणि तू पण एन्जॉय करताना दिसते आहे. तेव्हा ती म्हणते थोडा धीर धर, कळेलच तुला, एवढी घाई करू नको. तर तो म्हणतो आता काय तिच्या बाजूला जाऊन जेवणामध्ये जेवण करू का?
तर तेव्हा ती अजूनच हसू लागते आणि इकडे सगळेजण कार्यक्रम एन्जॉय करू लागतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नैना मात्र वॉशरूममध्ये गेलेली असते आणि तिला बोलवण्यासाठी तिथे कला पोहोचते, परंतु बाहेर आता तिचं जे काही पोटाला ती उशी वगैरे लावायची कपडा तो आता तिथे कलाला सापडतो आणि तो हातात घेऊन ती फारच मोठ्या धक्क्याने आता नैनाला विचारू. अद्वैत खूपच कामामध्ये असतो आणि तीही कामात असते, तरीसुद्धा ती अद्वैतपर्यंत पोहोचते आणि त्याला म्हणू लागते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण तो म्हणतो की आत्ता नको, नंतर बोलूया. परंतु ती म्हणते की मला वेगळ्या विषयावर आणि खूप महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. आणि हे ऐकून आता अद्वैतला सुद्धा शंका येते आणि तिच्या डोळ्यामधलं पाणी बघून आता अद्वैतचा सगळा प्रकार लक्षात येतो. परंतु आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहेत की आता सरोज आता सगळ्यांसमोर नैनाचा पर्दाफाश करणार आहे, पण त्याआधी कला मात्र निर्दोष आहे हे ती अद्वैतला सांगू शकणार आहे का, हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.